सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टच्या वतीने मोफत रुग्णवाहिका आणि जामिया मस्जिदला शवशीतपेटी शनिवारी भेट देण्यात येणार आहे.
सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्ट यांच्या वतीनं सोलापुरात चोवीस तास मोफत रुग्णवाहिका आणि जामिया मस्जिदला शवशीतपेटी भेट देण्याचा उपक्रम शनिवारी वीस जानेवारी रोजी रात्री आठ वाजता आयोजित करण्यात आला आहे. विजापूर वेस येथील अहमद कलेक्शन शेजारी या ट्रस्टच्या कार्यालयाचं उद्घाटन शहर काझी डॉक्टर अमजद अली सय्यद यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. याबाबत अधिक माहिती संस्थापक अध्यक्ष जुबेर बागवान यांनी पत्रकार परिषदेत दिली.
की उद्याच्या वीस जानेवारी रोजी शनिवारी संध्याकाळी आठ वाजता या बागवान जमियतचा कार्यालयाचं उद्घाटन शहर काजी डॉक्टर अमजद अली सय्यद यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्या दिवशी या जमियतच्या माध्यमातून समस्त सोलापूरवासियांना एक रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स आपण त्या ठिकाणी सर्वांच्या सेवेने निशुल्क म्हणजे मोफत सुविधा आपण त्या ठिकाणी देतो आहे. आणि त्याचबरोबर डेड बॉडी ठेवण्यासाठी फ्रीजरची आवश्यकता त्या ठिकाणी समाजाला आहे असं समजल्यानंतर आमचे सर्व संचालक मंडळांनी असा निर्णय घेतला की रुग्णवाहिकाबरोबर आपण फ्रीजरसुद्धा त्या ठिकाणी निशुल्क म्हणजे मोफत सेवा आपण त्या ठिकाणी देत आहोत. हे फ्रीजर साखरपेठेतील जामा मशीदचे प्रमुखांशी चर्चा सल्लमत करून त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात येईल आणि रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स हे सर्वांसाठी विशेषतः सोलापूरच्या सगळ्या समाजासाठी मोफत त्या ठिकाणी.
या पत्रकार परिषदेला सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियत ट्रस्टचे सर्व संचालक उपस्थित होते.